आपण पाहत आहात जनता NewsXPRESS.
मुंबईतील अनेक ठिकाणी जयंतीनिमित्त बाबासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन आणि जल्लोष होता. दादर स्टेशनपासून ते चैत्यभूमीपर्यंतचा परिसर आंबेडकरी अनुयायांनी गजबजून गेला होता. पावलोपावली बाबासाहेबांची प्रतिमा लावून भोवती आरास करण्यात आली होती. तसेच विविध प्रकारच्या मूर्त्या आणि इतर वस्तूंची विक्रीही जोरात सुरू होती. भारतीय राज्यघटनेचे निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मुंबई महानगरपालिकेच्या वतीने दादर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक चैत्यभूमी परिसरांमध्ये विविध प्रकारच्या नागरी सेवा सुविधांची व्यवस्था करण्यात आली होती. चैत्यभूमी परिसरामध्ये नियंत्रण कक्ष, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छतागृहे, शौचालये आदी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. त्यासोबतच सीसीटीव्ही, चैत्यभूमीजवळ समुद्रात जीवरक्षक बोटी, अग्निशमन दलाचे पथक तैनात करण्यासह अग्निशमन सुविधा सुसज्ज ठेवण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत नागरिकांना वैद्यकीय सुविधा करिता महानगरपालिकेतील डॉक्टर व वैद्यकीय कर्मचारी पुरेशा संख्येने नेमण्यात आले होते. तसेच चैत्यभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर आधारित छायाचित्र प्रदर्शनाचे आयोजन महानगरपालिकेच्या जनसंपर्क विभागाद्वारे करण्यात आले होते. या प्रदर्शन दालनात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणादायी जीवन प्रवासातील दुर्मिळ छायाचित्रे आंबेडकरी अनुयायांना पाहायला मिळाली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
निश्चितपणानं बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी असंख्य लोक येत असतात. देशात, परदेशात अनेक ठिकाणी जयंती उत्सव साजरा होतो आणि बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत असताना त्यांनी केलेल्या अनंत आपल्या कामासाठी त्याच्यातून उत्तरदायित्व होण्याची एक मोठी संधी म्हणून आपण या ठिकाणी अभिवादन करत असतो. येणाऱ्या कालखंडामध्ये आधुनिक तंत्रज्ञान विकसित होत असताना आंबेडकरी विचारावर काम करणाऱ्या अनेक संघटनांमध्ये कार्यरत असणाऱ्या युवकांनी भविष्यामध्ये ह्या तंत्रज्ञान अंगीकारून आर्थिक उन्नती करण्याच्या दृष्टीनं कार्यरत राहिलं पाहिजे. आणि खरोखरच सामाजिक समानतेचा संघर्ष आपण करणारे सर्व लोक आहोत, परंतु त्याला आर्थिक समानतेचा जोड दिल्याशिवाय परिवर्तन होणार नाही. म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करायचं असेल, त्यांनी दिलेल्या विचारावर आपल्या समुदायाला, वंचित दुर्बल घटकाला, अनुसूचित जाती, जमाती, आदिवासी यांच्या आर्थिक उत्थानासाठी आपण सर्वजण काम करत राहूया. हेच त्यांना खऱ्या अर्थाने अभिवादन ठरेल. जय भीम.
सर, सध्या महाबोधी महाविहाराचा मुक्ती आंदोलनाचा इश्यू सर्वत्र व्हायरल होतोय आणि त्यासाठी महाराष्ट्रातून ठिकठिकाणी भरपूर आंदोलन होत आहेत, याबद्दल आपण काय सांगाल?
महाबोधी महाविहाराच्या आंदोलनात तर एक बौद्ध अनुयायी म्हणून आपण सर्वजण सहभागी आहोत आणि आता नाही, फार जुनीच आपली मागणी आहे की ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं. त्या संदर्भामध्ये सर्व स्तरावर आंदोलन होत आहे, आपले सर्व लोक त्यात सहभागी होत आहेत. माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, रिपब्लिकन पक्ष आणि बौद्ध संघटनांच्या वतीनं त्या ठिकाणी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि राज्यपाल महोदयांना भेटून आलेले आहेत आणि सकारात्मक निश्चितपणानं तोडगा निघेल आणि पंतप्रधानांना सुद्धा ते भेटून या ठिकाणची समस्त बौद्धजनांची मागणी महाबोधी विहाराची ते करणार आहे. त्याचबरोबर जनरेटा सुद्धा जो मोठ्या ताकदीचा उभारात आहे त्याच्यामध्ये सुद्धा समाज घटक म्हणून रिपब्लिकन पक्ष, बौद्ध समाज संघटना आणि इतरही समाज संघटना मोठ्या प्रमाणावर त्यामध्ये सहभागी झालेले आहेत. निश्चितपणानं एकमुखी आवाज या महाबोधी महाविहार मुक्तीसाठी देश पातळीवर होत आहे आणि त्या संदर्भामध्ये बौद्ध अनुयायी म्हणून ज्या ज्या संस्था संघटनाशी संबंधित आपण आहोत त्यांनी सहभागी व्हावं असं आवाहनही मी करत आहे.
अप्पासाहेब कांबळे कुठे गेले? गप्पा मारायला गेले काय?
आज अ, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त तमाम भारतीयांच्या अ, आंबेडकर अनुयायांना आणि भारतीय रहिवाशांना मी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच माझ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या शिकवण जे आम्हाला दिलेले आहे, त्या शिकवणीच्या माध्यमातून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या माध्यमातूनच आम्ही बाबासाहेबांच्या ज्या बावीस प्रतिज्ञा आहेत त्या बावीस प्रतिज्ञाचं आम्ही पालन करतो आणि त्या पालनच्या हिशोबाने आम्ही बाबासाहेबांच्या अनुयायी असून आम्ही बाबासाहेबांच्या तत्वावर चालतो.
एकूणच कसं वातावरण या परिसरामध्ये तुम्हाला पाहायला मिळतं?
आज खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती भारतभर साजरी होत आहे आणि भारताचे पंतप्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी भारतभर सुट्टी डिक्लेअर केली, कारण हरेक राज्यामध्ये सुट्टी डिक्लेअर नव्हती, पण आता न- भारताचे पंतप्रधान मोदी साहेबांनी भारतभर सुट्टी डिक्लेअर केलेली आहे आणि महाराष्ट्राचे प- अ, मु- मुख्यमंत्री यांनी जो तेरा, चौदा, पंधरा या बारा वाजेपर्यंत हा जे परमिशन शासनाने दिलं आणि भीम आणि त्यामध्ये उत्सुक म्हणजे प्रोत्साहन एकदम ताकदीनं आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपल्या एरियामध्ये, आपल्या नगरामध्ये, आपल्या गल्लीमध्ये सर्व साजरी करत आहेत आणि होत आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिलपासून जी चालू होते ते पाऊस पडतो म्हणजे बुद्ध जयंतीपर्यंत ही जयंती साजरी होत असते आणि ही जयंती दरवर्षी ही अशी साजरी भीम अनुयायी आणि इतर लोकही करतात.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.